कोण म्हणतंय देत नाही? महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात झालंच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात झालंच पाहिजे. सगळी बाहेर काढा, सगळी बाहेर काढा.
सातारा जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभा आणि विविध सामाजिक, राजकीय अ, संस्था, संघटना यांच्या अ, वतीनं आज या ठिकाणी बुद्धगया महाविहार हे मुक्ती आंदोलनाचा पाठिंबा देण्याच्या संदर्भामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये प्रत्येक धर्माला स्वतःच्या अ, धर्मविधीप्रमाणे अ, प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार असताना सुद्धा जाणीवपूर्वक अ, बौद्ध स्थळ हे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे, ते तातडीनं रद्द करावं आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा जो Act आहे तो तातडीनं रद्द करून बुद्धगया येथील महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये अ, द्यावं, भटमुक्त अ, विहार अ, करावं आणि अ, बौद्धांना न्याय द्यावा. अन्यथा देशाबरोबरच, राज्याबरोबरच विश्वातील बौद्ध अ, संघटनांना या आंदोलनामध्ये उतरावं लागेल आणि हे ते आंदोलन अधिकाधिक तीव्र करावं लागेल.
बौद्धगयासह भारतातल्या इतर मंदिराची अवस्था सुद्धा याच प्रकारची आहे. बऱ्याचशा बौद्ध मंदिराला म, हिंदू देव देव देवी देवता ठेवून त्या ठिकाणी हिंदू अ, ब्राह्मणीकरण करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही कसं बघता?
त्याही ठिकाणी अ, ते मुक्त सरकारनं खरं तर केलं पाहिजे. जर सरकार एका विशिष्ट समाजाचं धर्मस्थळ खोदून ते दुसऱ्या धर्मस्थळाच्या जरी अ, उभे करत असतील तर जे जे आमचं आहे, जे जे तथागतांनी उभं केलेलं आहे, सम्राट अशोकांनी उभं केलेलं आहे, ते ते प्रा- प्रार्थना स्थळं ही बौद्धांच्या ताब्यात मिळाली पाहिजेत, ही आमची मागणी आहे आणि ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत बौद्धांचं आंदोलन संपूर्ण देशामध्ये तीव्र स्वरूपात होत आहे. मी आमचं विहार असताना, म्हणजे बौद्ध संस्कृतीचं विहार असताना जर ते त्यांच्या ताब- भटांच्या ताब्यामध्ये असेल, त्यामुळे जे आमचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. ते मिळवण्यासाठी आम्ही प्राणपणानं शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढत राहणार आहोत. या देशातले सर्व बौद्ध हे स्वतःच्या अस्मितेसाठी ही सातत्यानं लढाई आम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत लढतच राहू.